स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण पौर्णिमेला करावयाची सेवा पाहणार आहोत. ही सेवा जर 12 पौर्णिमा सलग केली तर नक्कीच त्याचे फायदे तुमच्या जीवनात दिसतील. सत्यनारायण पूजा ही एक अत्यंत सोपी आणि सोयीस्कर पूजा आहे, जी घरच्या घरी देखील करता येते. सत्यनारायण पूजा किंवा satyanarayanvrat ज्याला सामान्यतः ओळखले जाते, ही एक शुभ हिंदू धार्मिक परंपरा आहे. घरकाम, लग्न इत्यादी अनेक प्रमुख प्रसंगी लोक हा विधी करतात आणि ही पूजा कोणत्याही कारणांची पर्वा न करता कोणत्याही दिवशी घरी करता येते. तर बघा, काही महिला पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात. मग आपल्याला देखील असं वाटतं की ही पूजा करावी, पण ही पूजा का करावी, तसेच कशी करावी, तसेच ही पूजा केल्यामुळे नक्की काय होतं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. अगदी तुम्ही घरच्या घरी देखील सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला करू शकता. मग ती कशी करावी, तर बघा, जन्म मृत्यू देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालन पोषण करण्याचे काम ही जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान श्री शंकरांच्या स्थानी असते. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी देखील केला जातो. आपल्या घरात अन्न पुरेसे न पडणे, अनेक आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन समाधान न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते खूप लवकर संपणे, घरातील पैसा हा अनेक व्यर्थ असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला तर त्याला वाटा फुटून अनाठायी पैसा खर्च होत राहणे, तसेच मुलांची देखील प्रगती न होणे, मुलांना नोकरी न मिळणे, विवाह जुळून न येणे किंवा इतरही काही अडचणी असतील, अगदी संतानप्राप्ती होत नसेल, अशा सर्व समस्यांसाठी सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे सर्व प्रश्न सुटलेले असतात. अगदी तुम्हाला 12 पौर्णिमा देखील शक्य नसेल तर तुम्ही एक संकल्प करा, अगदी 5 किंवा 7 पौर्णिमा देखील तुम्ही सत्यनारायण पूजा नक्कीच तुमच्या घरामध्ये करू शकता. अत्यंत साधी आणि सोपी पद्धत आहे. जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे आणलेले धान्य आपल्याला घरी आणल्यानंतर आपण ते खाल्ल्यानं जाणकार मंडळी असे म्हणत असत की जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावरती किती वाईट परिणाम करू शकतात हे लक्षात येते. घरातील माणसे हे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य तसेच पैसा पुरे न पडणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा याचसाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालन पोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन, धान्य, पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येते. घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्या मनामध्येही पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण तयार राहण्यास मदत होते. त्यामुळे सत्यनारायण पूजा ही केली जाते. आता या पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नधान्याची पूजा केली जाते. यामध्ये आपल्याला गहू लागतात. आता अगदी तुमची शेतातील गहू नसतील तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर आपण जेव्हा दुकानातून धान्य आणू तेव्हा त्याला आपले सर्वांचे हात लावून घ्यायचे आहेत. घरातील सर्व कुटुंबियांनी त्या धान्याला हात लावायचे आहे. या विधीमुळे घरामध्ये सुख शांती नांदते, तसेच धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती देखील सुधारते. आता सत्यनारायण पूजा आपण कधीपासून सुरुवात करू शकतो, तर कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण व्रताला सुरुवात केली तरी पण चालेल. आता पौर्णिमेचा उपवास करणे शक्य असेल तर आपण आवर्जून उपवास करू शकता. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी उपवास नाही केला तरी पण चालेल. फक्त आपण पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. आता सत्यनारायण पूजा ही सकाळी केली जात नाही, तर सायंकाळी प्रदोष समयी ही पूजा केली जाते. सूर्यास्ताआधी व नंतर 24 मिनिटांनी ही पूजा करायची असते. अगदी जेव्हा पौर्णिमा असते तर पौर्णिमा ही नेहमी 2 दिवसांमध्ये मोडलेली असते. मग त्यामध्ये अगदी जो पौर्णिमेचा काळ येत असेल त्याच काळामध्ये आपण प्रदोष समयी ही पूजा करायची आहे. आता ही पूजा करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. घराचे अगोदर शुद्धीकरण केल्यानंतर आपल्याला आपण जी काही पूजा सेवा करू तर त्या पूजेचे हे फळ आपल्याला निश्चित मिळत असते. आता या पूजेच्या अगोदर आपण उंबरठ्याचं देखील लेपन करून घ्यायचं आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला आंब्याच्या झाडांचं तोरण बनवायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. अगदी तुम्हाला मोठी रांगोळी काढली नाही तरी पण चालेल. फक्त माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि तसेच त्या रांगोळीमध्ये आपण हळद कुंकू देखील टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आता आपल्याला जेव्हा आपण पूजा करायची आहे मग प्रदोष समयी आपण पूजा करणार आहोत, तर त्या अगोदर आपण घरामध्ये रवा बनवायचा आहे. आपण जशा पद्धतीने शिरा बनवतो तशाच पद्धतीने आपण हा रवा बनवून घ्यायचा.
जेव्हा खूप मोठी पूजा असते किंवा आपल्या घरामध्ये इतरही कोणतीही पूजा असेल तर तेव्हा ब्राह्मण सांगतात की 1.25 किलो रवा आणा किंवा त्यामध्ये किती तूप टाका. तसे आपण जेव्हा घरी रवा बनवत असतो पूजेसाठी तेव्हा तुम्हाला घरामध्ये जेवढा रवा लागतो तर तेवढाच रवा आपण बनवायचा आहे. हा रवा किंवा शिरा इतर कुणालाही द्यायचा नाही. हा महाप्रसाद फक्त आपल्या घरातील लोकांनीच, व्यक्तींनीच ग्रहण करायचा आहे. जेव्हा आपण घरामध्ये मोठी पूजा करत असतो तेव्हा तो प्रसाद सर्व व्यक्तींना दिला जातो. तर बघा, आता आपल्याला सत्यनारायण पूजेची कथा वाचण्यासाठी पुस्तकसुद्धा लागणार आहे. आता अगदीच तुम्ही जर केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला केंद्रामध्ये पुस्तक सहज मिळेल किंवा मग तुम्ही इतर कुठल्याही धार्मिक स्थळी जाऊन सत्यनारायण पूजेचं तुम्हाला पुस्तक तिथे मिळेल. तर तिथून तुम्ही पुस्तक घेऊन यायचं आहे आणि हे वाचण्यासाठी तुम्हाला जास्त काही वेळ लागत नाही. अगदी तुम्हाला 1 तास किंवा 1.5 तासामध्ये हे पुस्तक म्हणजे जर सर्व ग्रंथ वाचण्यासाठी लागतील. आणि जर काही न वाचणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तीने मोबाईलवरती ते लावून द्यायचं आहे आणि आपण तिथे पूजेसमोर बसायचं आहे. आता पूजेची विधी कशी करावी ही तर संपूर्ण माहिती त्या पुस्तकामध्ये आहेच. तर सुपारीला भगवान श्री गणेशांचे स्वरूप मानायचं आहे. 3 सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. एक सुपारी भगवान श्री गणेशांची, दुसरी सुपारी ती कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी आपण वरुण देवतेची म्हणून मांडायची आहे. आणि त्या तिन्ही सुपाऱ्यांची आपण पूजा देखील करायची आहे. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे? एक पाट, एक चौरंग, चौरंगावरती आंब्याचे 4 डहाळे, चौरंगावरती अर्धा मीटर पांढरे कापड, ताम्हणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानांवरती ठेवाव्यात आणि यांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप, दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचायची. पोथी वाचन झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा. बाहेरच्या कुणालाही हा प्रसाद देऊ नये. अगदी नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या धान्यामध्ये टाकावेत. यामुळे धान्यांचे जे दोष असतील तर ते नाहीसे होऊन पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात. त्याचे दोष नाहीसे होण्यासाठी, ते पवित्र होण्यासाठी दर पौर्णिमेला, संक्रांतीला सत्यनारायण करावा. या विधीमुळे घरामध्ये सुख शांती नांदते, धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती देखील सुधारत असते. आता सत्यनारायणाची जी काही पूजा मांडणी आहे तर ती आपण त्या दिवशी उचलायची नाही, तर ती पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी आपली आंघोळ झाल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा ह्यातील सर्व पूजा मांडणी उचलायची आहे आणि गहू आपण धान्यामध्ये टाकायचे आहे. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.